तुम्हाला तक्रार दाखल झाली की या बिबट्याने हल्ला केला आमच्या जनावरावर, त्यामुळे तुम्ही तिथं पिंजरा लावता. मग तो पकडल्यानंतर त्याला कुठं कुठं सोडून दिलं जातं किंवा काय त्याच्यावरती ट्रीटमेंट केली जाते?
नाही, एक तर पिंजरे लावायला अं, आमच्या पी सी सी एफ wild लाईफची permission लागते आणि ती परमिशन मिळाली, एखादा बिबट्या पकडलाच आम्ही तर तो पकडलेला बिबट्या आम्ही अ, आपल्या अ, महाराष्ट्रामध्ये जुन्नर वन विभागातच एकमेव फॅसिलिटी आहे अख्ख्या महाराष्ट्रात जिथे बिबट्यासाठी स्वतंत्र निवारा केंद्र आहे, जे माणिकडोह बिबट निवारा केंद्र आहे, जिथं आजही पंचेचाळीस बिबट्यांची सोय आहे की जिथे अ, असे कॉन्फ्लिक्टेड बिबटे अ, तिथं ठेवलेले आहेत, कायमस्वरूपी बंदिस्त ठेवलेले आहेत. आता ही नव्याने सिच्युएशन आहे कॉन्फ्लिक्टची, ज्याच्यामध्ये मंत्रिमंडळात बैठक झाली आहे की आपण बिबटे पकडणार आहोत आणि अ, जामनगरच्या वनतारा या अ, झूमध्ये पाठवणार आहोत. तर त्याच्यासाठी जे बिबटे आपण पकडतोय ते इथून पकडलेले सगळेचे सगळे बिबटे आम्ही तात्पुरत्या स्वरूपात छोट्या पिंजऱ्यांमध्ये माणिकडोहच्या निवारा केंद्रामध्येच ठेवतोय.
ओके. माणिकडोह अ, जो तुमचं निवारा केंद्र आहे ते किती क्षेत्रावरती आहे आणि तिथं काय काय फॅसिलिटीज बिबट्यांसाठी आहेत?
अ, बा माणिकडोह निवारा केंद्रामध्ये बारा पॉईंट पंच्याहत्तर हेक्टरवरती निवारा केंद्र आहे सध्या. तर सध्या तिथे पंचेचाळीसच्या कॅपॅसिटी, म्हणजे मोठे प्रत्येक C Z A central zoo ऑथॉरिटीनुसार प्रत्येक बिबट्याला अडीचशे स्क्वेअर मीटरचा एरिया द्यावा लागतो तो व्यवस्थित राहण्यासाठी.
हम्म.
तर तेवढ्या एरिया आकारमानाची सध्या तिथे पंचेचाळीस पिंजरे आहेत आणि क्वारंटाईन केज आहेत सहा आमचे तिथे. तर त्याच्यामध्ये आम्ही अ, सध्या एमर्जन्सी सिच्युएशनला बिबटे तिथे ठेवतो.
ओके.
पण सध्या जुन्नरचं निवारा केंद्र फुल कॅपॅसिटीने झालं आहे.
फुल झालं.
तर ऑलरेडी ही फोर सी करून दोन वर्षापूर्वीच तिथं निवारा केंद्राचं एक्सपान्शन व्हावं आणि कॅपॅसिटी वाढवावी म्हणून प्रपोजल गेलं होतं. मागच्या वर्षी त्याचं कामही सुरू झालं. त्यातल्या फेज वनमध्ये अजून चाळीस आपण अधिकचे केजेस बनवतोय. त्याचं काम या एक दीड महिन्यात पूर्ण होईल. म्हणजे प्रगतीपथावर आहे, अगदी एंडला आहे. जे इलेक्ट्रिफिकेशन, जे फायनल टच असतो, प्लंबिंग बिम्बिंग जे करावं लागणार आहे आम्हाला झूसाठीचं, तर ते करण्याचं काम तेवढं राहिलं, तेवढं दोन महिन्यात होईल.
हम्म, हम्म.
आणि त्याच्याही पुढं फेज टूचं काम आहे, ज्याची चाळीसची परमिशन ऑलरेडी आहे.
हम्म.
म्हणजे एकूण कॅपॅसिटी जी होणार आहे माणिकडोह बिबट निवारा केंद्राची ती सव्वाशे होणार. तर आपण तिथे सव्वाशे ठेवू शकू. तर मीन वाईल ते तयार होते तोपर्यंत फोर सी करून वनताराकडनं पन्नास बिबट्यांना इथून तिकडे हलवण्यासाठीचं ॲक्सेप्टन्सचं पत्र आलेलं आहे आणि त्यां आपण शिफ्ट करणार आहेत इथले पन्नास बिबटे.
ओके, म्हणजे सध्या तरी पन्नास बिबटे तुम्ही वनताराला शिफ्ट करणार. बरं, साधारणतः किती दिवस?
आणि कालच्या मंत्रिमंडळात बैठक, जसे पकडतील त्यांचं ॲक्सेप्टन्स, त्यांची फॅसिलिटी तयार झाली, मे बी त्यांच्याकडे पण अजून फॅसिलिटी तयार नसेल, त्यांना करावं लागेल, पिंजरे तयार करावे लागतील.
म्हणजे हेच हेच जे माणिक डोहला आता सध्या तुम्ही ठेवलेले आहेत, हा पण हेच माणिक डोहला जे तुम्ही पकडून ठेवलेले आहेत तेच शिफ्ट करणार.
तसंच त्यांना तिकडे करायचंय ना, इकडून तेच आम्ही शिफ्ट करणार आहोत.